कुठे पण गेली की पहिली भूक लागते. नाही ना करताना दोन पिशव्या घेतल्या, पण टेस्ट सगळ्याची केली हा, नंतर चॉईस केला काय घ्यायचं काय नाही. नजर हटी दुर्घटना घटी.
Falooda Falooda.
Hello everyone, welcome to your.
Welcome to new vlog. तर आता
So आम्हाला जायला फक्त दोन दिवस राहिलेले आहेत आणि आमचं नेहमी टायमावरच असतं. अजून काय आमची पूर्ण शॉपिंग झालेली नाही, कारण आमचं
आजार पण चालू आहे मागे,
त्याच्यामुळे सगळं अटकून राहिलेलं आहे. आणि जायचं नाही, जाय जायचं की नाही, जायचं की नाही अजून.
कारण जायचं तर आम्हाला आहेच, कारण की मागच्या वेळेस पण आमचं कॅन्सल झालं, कारण आम्हाला सीट नव्हत्या मिळालेल्या. आणि आत्ताचं पण कॅन्सल करायचं असं की नको कॅन्सल करूयात, पुन्हा परत कधी जाणं होईल आणि काय असं चाललेलं आहे, काय चालले काय कळत नाही आमचं. म्हणून निकेशने निकेशची तशी पण शॉपिंग राहिलेली आहे.
मग चल होईल ते जाईल, जाऊया असंच केलेलं आहे आता.
मग आता आम्ही आता सकाळी मस्त रेडी झालो, सगळी कामं घरातली आटपलीत आणि आता आमच्या दोघांचं बराच वेळ, हा दोघांचं चाललंय बराच वेळ डिसिजन काय करायचं, हो नाही हो नाही, म्हणजे कालपासून तेच चालू आहे.
कपडे धुतले, बॅगा धुतल्या.
आणि शेवटी आज मग डन केलं, जाऊया आपण मग सगळे. आता कपडे सगळे धुवून काढले, म्हणजे न्यायचे नाहीत पण घरात माझे दोन तीन दिवसापासून राहिलेले कपडे, कारण आजारी होते तर, आणि बॅगा वगैरे पण धुवून काढलेले आहेत. सो आता ह्याची शॉपिंग बाकी आहे आणि मला पण घेणार आहेस ना.
तुझी झालेली आहे, तुझी हिची झालेली आहे,
<laughs> चाललंय आठ दिवस आणि कपडे फक्त माझ्याकडे चार दिवसाचेच आहेत.
बाद झाले.
ई आणि आमचं पोरगं लागलंय अभ्यासाला.
ए टमाटो टमाटो
आवाज कमी कर, आवाज कमी कर.
श्रेयान आवाज कमी कर. सो आता आम्ही जातो आणि
जातोय. आणि श्रियांना पण दोन वस्तू पाहिजे, त्या आम्हाला भेटतच नाहीये, जे की आम्हाला ट्रॅव्हलिंग मध्ये त्या होतील यूजला म्हणून. सो आज तरी भेटतील तर नशीब आहे, कारण आमच्याकडे बिलकुल टाइम नाही आहे. आता दोनच दिवस बाकी आहेत, उद्याचा दिवस असाच जाणार आहे आणि परवाचा दिवस तर काही गृहीतच नको धरायला पाहिजे, <laughs> कारण तो दिवस फक्त मी मला पार्लरसाठी ठेवलेला आहे.
बस.
ए आवाज कमी कर.
सो आता आम्ही निघतो, जातो, शॉपिंग करतो.
आता रेडी होतोय पटकन आणि पटकन चाललोय. आणि पावसाने पण मेहरबानी केलेली आहे, वातावरण केले,
आणि ना थोडासा पाऊस पडून गेलेला आहे, म्हणजे बाईकवर जायला नो प्रॉब्लेम, म्हणजे डस्ट का उडणार नाही जास्त.
बाईकवर जायला बरं पडेल, कारण की शंभर वस्तू घ्यायच्या बरं तर इथे थांब तिथे थांब.
मला बाईकच आवडते, मला बाईकच आवडते, मस्त वाटतं एकदम मस्त.
आणि आमचं तोंड दुखलं, तोंड दुखलं.
असा बसलाय, गेअर पण नाही टाकायचा, स्कूटीवर बसलाय, भुर्र गेलाय, जिथे पाहिजे तिथे गाडी लावली, आला मस्त.
सगळ्यांना बाय बाय बोल, बाय बाय बोल, ए बाय बाय बोल, बाय बाय बोल, बाय हा.
बाय कर, बाय कर, बाय कर श्रेया, बाय. हा आम्ही चाललो, बाय. हा आम्हाला शॉपिंग बोललो ना, शॉपिंग की आम्ही लगेच रेडी शॉपिंगसाठी बाबा काय पण. आणि इकडे रेडी झालोय आणि बसलोय काकीच्या फ्रीजची वाट बघत, कारण फ्रीजची डिलिव्हरी झालेली आहे. त्यांनी दसऱ्याला बुक, दसऱ्याच्या अगोदर बुक केलेला, पण त्यांना दसऱ्याच्या दिवशी का भेटला नाही फ्रीज. अरे थांब, त्याच्यानंतर भेटला. मग डिलिव्हरी झालेली आहे, त्यांनी फोन केला की आमचा फ्रीज येतोय, तुम्ही घेऊन ठेवा, आम्ही घरात नाही आहोत.
आणि काकीची फर्स्ट शिफ्ट चालू आहे ना, मग काकी चार साडेचारला येते. मग काकीने फोन केला की तुम्ही थांबा म्हणून आमची फ्रीज घ्या. तर आम्ही थांबले, बराच वेळ झाला, पण ती फ्रीज पण अजून येत नाही, काकी पण अजून येत नाही. काकी येते एवढ्या टायमात,
ते बोलतात की दहा पंधरा मिनिटात येईल, अर्धा तास झाला अजून काय फ्रीज आलेली नाही.
अर्धा तास झाला.
आता ह्या टायमात काकी पण येईल,
आणि आम्ही पण जायला आम्हाला काय टाइम, आम्ही थांबलो असतो कारण आम्ही काय थांबलोच असतो. पण आता प्रॉब्लेम असं झालाय की पावसाने काळोख केलेला आहे, म्हणून आमची घाई की पटकन आपण जाऊन येऊयात म्हणून. सो आता पहिला काकीला फोन करते, विचारते काकी आले का, म्हणजे काकी आहे तर आम्ही जाऊ शकतो, म्हणजे काकी काकीची फ्रीज घेऊ शकते.
हा नाहीतर आम्ही घेऊ आणि आम्हाला लावू.
<laughs>
हा भेजा कसला भेजा? जय जा काकीला बाय कर. भेजा.
बरोबर आहे ना ती साईज? पॅन्ट आहे का बरोबर? शियुडी, ए शियुडी येणार शा इकडे ये तू. ए निका नाही बोलत. No no no. आता आम्ही चाललोय कुठे माहिती आहे? प्रशांत कॉर्नर मध्ये खाऊ घ्यायला, कारण की सोबत घेऊन जायचं ना खायला, बनवलेलं काहीच नाही, सगळं रेडीमेड घ्यायचंय खायला. त्याच्यामुळे आता आम्ही चाललोय आतमध्ये खायला. कधी काय
श्रेयांना भूक लागणार ना मध्ये मध्ये, मग श्रेयांना काय देणार?
त्याचं काय पाहिजे? पेढा. त्याला पेढा पाहिजे, पेढा
पेढा.
पेढा पेढा.
चल पेढा खायला. कोणता आवडला?
तेच तर कॉफी मला बाबूसाठी पाहिजे.
एवढे सारे आयटम आहेत एवढे. श्रेयांना काय घ्यायचं आता कन्फ्यूज आहे.
चोको चिप्स, सगळे चोको चिप्सचेच आहेत, आल्मंड वाले आहेत हे.
हो एवढा तिखट आहे आणि हिला पहिली खायची सुरुवात झालेली आहे. भूका लागतात कुठे पण गेली की पहिली भूक लागते, काय खाऊ काय खाऊ, आणि एवढे आयटम आहेत तिकडे तर बापर.
स्वतःपासून Nikesh एक घेतलेला आहे,
मला माझा फेवरेट आवळा, मला घरामध्ये लागतो तर ट्रॅव्हलिंगमध्ये तर पहिला पाहिजे आवळा.
आम्हा दोघांना घ्यायचं.
आवळा माय बेस्ट.
आणि पनीर कटलेट घेतले, खूप स्पायसी आहे खूप.
नाही ना करताना दोन पिशव्या घेतल्या, पण टेस्ट सगळ्याची केली हा, नंतर चॉईस केला काय घ्यायचं काय नाही.
सगळ्या पण नाही केलं, श्रियानी केलं, मी नाही केलं. तरी बिस्किट्स नाही घेतले.
हे नको आम्हाला, हे कॅन्सल केला, फक्त दोन पिशव्या घेतल्या आणि बस झाल्या आम्हाला. अरे बाबू कुठे चालला?
पार्सल वगैरे भेटतं बघा असं ते.
अरे बापरे, काकीची फीज पण आली. आम्ही वाट बघून दमलो.
हा आम्ही गेलो आणि आम्ही जस्ट यायच्या टायमातच नेमकी फ्रीज आलेली आहे आणि श्रियांचं चालले फिश फिश मला इथे बसायचं आहे.
बसायचं श्रियान.
बाबू काकीची फिश कुठे आहे? आणि फिश मध्ये किती मोठी ऍक्टिव्ह आहे.
आणि फ्रीज ही ना सेकंड फ्लोअरला उचलून आणलेली आहे.
आमची लिफ्ट बंद आहे त्याच्यावर.
आमची लिफ्ट लिफ्ट बंद, तर ते आणतच नव्हते.
काकी भांडली, काकी
हा हा काकी भांडली तेव्हा ते घेऊन आले, नाही तर ते बोलतात तुमचा तिसरा माणूस पाहिजे, नाही तर आम्ही फ्रीज नाही बोलते आणणार.
काकीने भांडण केली. हा सो ही इथंच ठेवून घेत आणि उद्या ती लोक येऊन मग इन्स्टॉल करून जाणार आहेत. तर उद्या तुम्हाला पुन्हा दाखवू आम्ही आमची फ्रीज कशी आहे ते. एल जी शेवटी एल जी ब्रँडच घेतला.
आणि हा आणि हा टीव्ही पण एल जीची आणि टीव्ही पण एल जीची.
काकीला सगळं
आणि ह्या फ्रीज मध्ये ना फुल ॲक्युम भरून ठेवलेली आहे बाबूसाठी.
काल काका बोलत होता काय नाही, काल काका काय बोलते माहितीये का Nikesh बोलला ना, फ्रीज पण बोलते एल जीची घेतला, टीव्ही पण बोलते एल जीची, आणि ही पण एल जीची नाही जुनीवाली फ्रीज. तर काका काय बोलतो आता मोबाईल पण बोलते एल जीचाच घ्यायचा.
हा मग का हा मग एल जीचाच घ्यायचा आहे मोबाईल.
काकीला काकीला एल जी
मोबाईल एल जीचा एल जीचा येतो ना?
मोबाईल एल जीचा नाही नाही एल जीचा नाही मोबाईल.
नाही माहिती मला, काकीला एल जी ब्रँड जाम आवडतो.
आता मोबाईल पण घ्यायचा.
टिकतो
पार्टी बोल, पार्टी बोल.
अरे
तो तर जाऊन बसणार आहे, शंभर टक्के जातो.
काय? अरे वा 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 मस्त रे.
आले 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 आले. फिश कोणाची? फिश कोणाची?
फ्रीज कोणाची श्रियान? ॲक्किम भरले ॲक्किम फ्रीज मध्ये.
आईस्क्रीम अजून त्याचा मूड नाही आता.
अरे कोण आलाय? श्रियान बाबूचे फ्रेंड्स आलेत, खेळायला आले. खेळ खेळ खेळ, त्यांच्याबरोबर खेळ. श्री श्रियान किती खुश झाला. श्रियान आई हा बात झाला आई श्रियान. दीदी तुझं नाव काय?
संस्कृती.
संस्कृती. आणि दीदी तुझ्या?
माझं निधी नाव आहे.
निधी नाव. आणि दादाचे मला माहिती आहे नाव. काय करायला आलेत तुम्ही?
लपायला.
लपायला आलेत. इथे गेले गेले बघ दादा, तिथे गेले बघ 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 बघ.
घाई घाई श्रियांची घाई आमच्या.
श्रियांची फुल घाई झालेली आहे. बऱ्याच दिवसांनी त्याला ॲक्किम आली ना.
कोणी आणली बाबा ऍक्टिंग बाबूला?
कोणी आणली? कोणी आणली श्रियान?
काकीने आणली. काकाने आणली, नाव काकीच.
काकीने आणली.
बाबा ऍक्टिंग कारण काकी घरी घेऊन आली ना, मग काकीने आणली.
असं आहे काय?
मग कशाबद्दल बाबू ऍक्टिंग?
फ्रीज घेतली ना काकाने.
फिशची पार्टी.
फ्रीजची पार्टी बाबूला ॲक्किम. काय नजर हटते का बघा.
हा फालुदा, फालुदा आणि श्रियांसाठी आईस्क्रीम.
नजर हटी दुर्घटना घटी.
बाबा आधी शिकणार देतो आपल्याला, भूमी भूमी जायची आहे ना, मग थंड थंड नाही खायचं जास्तीत जास्त.
बस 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 झाले आता, चल
बस तो ऐकणारच नाही. थंड आहे ना थंड, हा हा होतो हा बस. हा इथे सगळ्यांना बाय बाय कर मग.
बस बस
ये इकडे बाय बाय कर सगळ्यांना.
बाय कर चल बोल.
बाबा आता आईस्क्रीम हा थंड पितोय, आईस्क्रीम खातोय. सो चला तर मग हा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो. भेटू आपण उद्याच्या ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय.